सोलापुरातील काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाज आणि मोची समाजाच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला दावा सांगितला आहे. आताच शहराध्यक्ष चेतन नरोटे हे सुद्धा शहर मध्यमधून इच्छुक म्हणून पुढे आले आहेत. अध्यक्षांनी उमेदवारी अर्ज मागणी केल्याने या मतदारसंघात आता चांगलीच रंगत वाढल्याचे पाहायला मिळते. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्द केला. अध्यक्ष चेतन नरोटे हे मोटरसायकल रॅलीतून काँग्रेस भवनात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहराध्यक्षांनी भव्य असे शक्ती प्रदर्शन करून काँग्रेसच्या हक्काच्या शहर मध्य या मतदारसंघावर आपला दावा केला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.